नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे आता फक्त 4 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे आज 11 तारीख आहे, 12, 13, 14 आणि 15 या 4 दिवसच आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. कारण शासनाने घरकुल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी याआधी 30 एप्रिल 2025 ही शेवटची मुदत दिलेली होती, पण बऱ्याच जणांनी फॉर्म भरलेले नव्हते, बरेच जण घरकुल योजनेपासून वंचित राहत होते. त्यामुळे शासनाने ही तारीख वाढवून 15 मे 2025 केलेली होती. त्यामुळे 15 मे 2025 साठी फक्त 4 दिवस शिल्लक आहेत. या 4 दिवसामध्ये आपल्याला जर घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर घरकुल योजनेचा फॉर्म भरून घ्या. फॉर्म जर स्वतः आपल्याला मोबाईलवरून आवास प्लस या ॲपवरून भरता येत नसेल तर सरळ आपण आपल्या गावच्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवकांकडे किंवा सरपंचांकडे घरकुल योजनेचा ऑफलाईन फॉर्म जो आहे तो भरून द्या. ऑफलाईन फॉर्म भरून देताना त्यासोबत तुमचं आधार कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर पॅन कार्डची झेरॉक्स, जॉब कार्डची झेरॉक्स आणि तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स. बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देत असताना लक्षात ठेवा, तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स अर्जासोबत जोडा. तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून दिल्यानंतर ग्रामसेवक किंवा सरपंचांकडून तो तुमचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने शासनाकडे भरून दिला जाईल आणि त्यानंतर मित्र हो, सर्वे पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला घरकुलचा लाभ मिळेल. पण घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला फॉर्म भरून देणं गरजेचं आहे आणि फॉर्म भरून देण्यासाठी आपल्याकडे फक्त आता 4 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे 15 मे 2025 पर्यंत आपण घरकुल योजनेचा फॉर्म भरून देऊ शकता. तर लक्षात ठेवा, तुम्ही जर अजूनपर्यंत घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल, अजूनपर्यंत तुम्हाला घरकुल मिळालं नसेल तर लवकरात लवकर घरकुल योजनेचा फॉर्म भरून द्या. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.